BULDHANA बस स्थानक परिसरातील रस्ते काँक्रिटीकरणाचा लोकार्पण सोहळा बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते आज संपन्न झाला. आमदार संजय गायकवाड यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे बुलढाणा बस स्थानकासाठी दोन कोटी पन्नास लाख रुपयांच्या निधीमधून बस स्थानक परिसरातील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर आज या रोडचा लोकार्पण सोहळा पार पडला होता. भविष्यामध्ये बस स्थानकाचे चांगल्या स्वरूपाचं काम झाल्यानंतर प्रवाशांची आणि कर्मचाऱ्यांची देखील गैरसोय होणार नाही, असं यावेळी आमदार संजय गायकवाड यांनी सांगितलं. यावेळी शिवसेना युवा सेनेचे पदाधिकारी तसेच बुलढाणा आगाराचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी, वाहक चालक या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बुलढाणा एस टी डेपोमधील अंतर्गत सिमेंट कॉन्क्रीटच्या या परिसराचं कॉन्क्रिटीकरणाचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी पार पडला. अतिशय दयनीय अवस्था या संपूर्ण एस टीच्या डेपोच्या आतमध्ये प्रवाशांची होत होती, कर्मचारी देखील होत होती. खूप मोठे मोठे खड्डे आहे आणि अनेक वर्षापासूनचं झालेलं डांबरीकरण, एस टीची झालेली पिछेहाट आणि एस टीचं उत्पन्नात झालेली घट आणि महामंडळ अडचणीत आल्यामुळे हे कामं होऊ शकले नाही. पण हे दोन अडीच कोटी रुपयाचं कंक्रिटीकरण या ठिकाणी मंजूर केल्यानंतर आता हे काम स संपुष्टात आलं. आता कर्मचाऱ्यांकरता देखील एक अद्ययावत इमारत या ठिकाणी मागच्याच बजेटमध्ये ती मंजूर झाली आणि आफ्टर म्हणजे दिवाळीच्या नंतर या इमारतीचं काम स चालू होणार आहे. ती इमारतसुद्धा चांगल्या सुसज्ज अवस्थेमध्ये आज असणार आहे. कंडक्टरला, ड्रायव्हर लोकांना आराम करायकरता एक वेगळी व्यवस्था असणार आहे, महिलांचं वेगळं असणार आहे. त्याच्यामध्ये सगळ्यांना आपला वेळ घालवण्याकरता, वेळ घालवण्याकरता प्रोजेक्टर, स्क्रीन वगैरे त्यामध्ये असणार आहे. एक चांगल्या प्रकारचा हा बसस्टँड या ठिकाणी उभं राहिल्यानंतर प्रवाशांची गैरसोय होणार नाही. प्रवाशांना थंडीमध्ये, उन्हामध्ये, पावसामध्ये देखील थांबण्याकरता ती इमारत सगळ्या गोष्टीच्या मध्ये अडचणी दूर करून एक सुंदर अशी इमारत त्या ठिकाणी उभी राहणार आहे.